नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आपण आज अल्पसंख्याक संस्थेची एक जाहिरात पाहणार आहोत. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉनला प्रेस करा. आपण भंडारा जिल्ह्यातील एका संस्थेअंतर्गत येणाऱ्या एकूण पाच शाळा आहेत, ज्या पाचीला पाची अल्पसंख्याक आहेत. त्या शाळेमध्ये जी पदं रिकामी आहेत ती सविस्तर आपण पाहणार आहोत. चला तर मग पाहू. पाहिजेत दिनांक 13 जुलै 2016च्या शासकीय परिपत्रकानुसार अल्पसंख्याक बौद्ध दर्जा प्राप्त आदर्श शिक्षण संस्था, सावरी, जवाहरनगर तहत जिल्हा भंडारा द्वारा संचलित पूर्ण अनुदानावरील सरकार मान्य शाळेच्या खालील शाळेत शिक्षक कर्मचाऱ्यांची मान्य संचा अंतर्गत रिक्त पदे भरावायची आहेत. त्याचा तपशील खालीलप्रमाणे आहे. चला तर मग आपण आता ज्या पाच संस्था आहेत ते पाहू. रिक्त पदे असलेल्या शाळांची नावे. नंबर 1ची शाळा आपण पाहू. ग्रामविकास उच्च माध्यमिक विद्यालय, कोंडी, जवाहरनगर तहत जिल्हा भंडारा. या शाळेमध्ये शिक्षण सेवक पूर्णकालीन म्हणजेच वर्ग 11 ते 12 विज्ञान शाखेकरिता म्हणजे सायन्सच्या शाखेकरिता एक पद रिकाम आहे. शिकवण्याचं माध्यम हे इंग्रजी माध्यम आहे. अनुदानाचा प्रकार हा 100% अनुदानित आहे. वेतन श्रेणी मानधन 3 वर्षासाठी शिक्षण सेवक कालावधीसाठी 20,000 रुपये मानधन मिळणार आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता ही MSc भौतिकशास्त्र द्वितीय सोबत B.Ed असणे गरजेचे आहे. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे असेल. आरक्षण, जातीचा प्रवर्ग, रोस्टर व समायोजन. संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे कसलंच आरक्षण किंवा रोस्टर वगैरे या संस्थेला नसतं. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे, म्हणजे अगोदरचा शिक्षक रिटायर झालेला आहे. 2 नंबरचं जी शाळा आहे ती ग्राम विकास माध्यमिक विद्यालय, कोंडी, जवाहरनगर तहत जिल्हा भंडारा. ही पण भंडारा जिल्ह्याअंतर्गतच आहे. शिक्षण सेवक पूर्णकालीन वर्ग 9वी ते 10वीकरिता एक पद रिकाम आहे. शिकवण्याचा माध्यम हे मराठी माध्यम आहे. 100% अनुदानित आहे. 18,000 रुपये मानधन. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता आहे BSc गणित सोबत B.Ed असणे गरजेचे आहे. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणेच असेल. आरक्षणाचा कोणताही हे लागू नसल्यामुळे आरक्षणाचा काही नाही, खुल्यामधून भरल्या जातात सगळ्या जागा. पद रिक्त सेवानिवृत्तीमुळे आहे. या संस्थेअंतर्गत तिसरी जी शाळा आहे मनोहरभाई पटेल हायस्कूल, देवरी, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया. ही शाळा गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. शिक्षण सेवक पूर्णकालीन वर्ग 6 ते 8 करिता ह्या संस्थेमध्ये दोन पदं आहेत. 6 ते 8 करिता पहिलं पद आहे, जे मराठी माध्यमातून 100% अनुदानित आहे. 16,000 रुपये तुम्हाला मानधन मिळेल. त्याची जी शैक्षणिक पात्रता आहे ती BA इंग्रजी वाङ्मय, BA D.Ed व TET CTET उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. 6 ते 8 करिता आहे म्हणजे तुम्हाला TET किंवा CTETचा सेकंड पेपर उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. वयोमर्यादा शासन नियमाप्रमाणेच असेल. जातीचा प्रवर्ग लागू नाही. पद रिक्त होण्याचे कारण मृत्यूमुळे. बहुधा अगोदर असणारा शिक्षक हा मृत्यू पावलेला आहे. या संस्थेअंतर्गत दुसरे पद शिक्षण सेवक पूर्णकालीन वर्ग पाचवीकरिता एक पद आहे. शिकवण्याचा माध्यम हा मराठी माध्यम आहे. 100% अनुदानित संस्था आहे, शाळा आहे ही. याचं पण वेतन श्रेणी 16,000 रुपयेच आहे. याची शैक्षणिक पात्रता HSC म्हणजेच 12वीसोबत D.Ed व TET CTET उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे पद प्राथमिकचं असल्याकारणामुळे तुम्हाला TET CTETचा पहिला पेपर पात्र असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा शासन नियमाप्रमाणे असेल. आरक्षणाचा प्रवर्ग लागू नाही. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे आहे. या संस्थेअंतर्गत येणारी चौथी शाळा मनोहरभाई पटेल उच्च माध्यमिक विद्यालय, देवरी, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया ही उच्च माध्यमिक पदाची जाहिरात आहे. शिक्षण सेवक पूर्णकालीन वर्ग 11 ते 12 विज्ञान व कला शाखेकरिता म्हणजे आर्ट आणि सायन्स शाखेकरिता. या शाळेमध्ये एकूण तीन पदं रिकामी आहेत. शिकवण्याचं माध्यम इंग्रजी व मराठी असेल. 100% अनुदानित आहे. 20,000 रुपये तुम्हाला वेतन श्रेणी मिळेल. याच्यामध्ये पहिल्या पदाची जी पात्रता आहे MSc भौतिकशास्त्र म्हणजेच फिजिक्स, त्यासोबत B.Ed असणे गरजेचे आहे. दुसरे MSc जीवशास्त्र म्हणजेच बायोलॉजी, द्वितीय B.Ed, त्यासोबत तिसऱ्याची MA इतिहास, द्वितीय B.Ed, म्हणजे इतिहास हे तुमचं B+ असलं पाहिजे. या शाळेमध्ये एकूण तीन जागा आहेत मित्रांनो. वयोमर्यादा ही शासकीय नियमाप्रमाणे असेल. आरक्षण लागू नाही. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे आणि एक पदोन्नतीमुळे म्हणजेच प्रमोशन झाला असेल कुठं तर. या संस्थेअंतर्गत पाचवी शाळा ग्रामविकास पूर्व माध्यमिक शाळा, कोंडी, जवाहरनगर, तालुका जिल्हा भंडारा. या संस्थेअंतर्गत या शाळेअंतर्गत शिक्षण सेवक पूर्णकालीन वर्ग 6 ते 7 करिता भरायचं एक पद आहे. अनुदानाचा प्रकार 100% आहे. कर्मचाऱ्याचे वेतन श्रेणी 16,000 रुपये आहे. याची शैक्षणिक पात्रता BA इंग्रजी वाङ्मय, B.Ed, D.Ed व TET CTET उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. उच्च प्राथमिकचं पद असल्याकारणामुळे 6 ते 8चं पद आहे. TET वगैरे तुम्हाला लागणार आहे. शासकीय नियमाप्रमाणे हे तुमची वयोमर्यादा असेल. आरक्षण लागू नाही. पद रिक्त होण्याचे कारण हे सेवानिवृत्तीमुळे आहे.
तरी इच्छुक उमेदवारांनी दिनांक 7/12/2025 रोज रविवार सकाळी ठीक 11 ते 4 वाजेपर्यंत शैक्षणिक व व्यावसायिक मूळ कागदपत्रासह ग्रामविकास हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, कोंडी, जवाहरनगर तह जिल्हा भंडारा येथे प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे. सचिव, आदर्श शिक्षण संस्था, सावरी, जवाहरनगर तह जिल्हा भंडारा. विद्यार्थी मित्रांनो, खूप मोठी जाहिरात आहे. एकूण आठ पदे आहेत. तरी गरजू होतकरू विद्यार्थ्यांपर्यंत नक्कीच हा व्हिडिओ सेंड करा, जेणेकरून गरजूंना ह्या जाहिरातीचा फायदा होईल आणि कोणाच्या ना कोणाच्या कामाला येईल. अशाच नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी.